नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सोमवार दिनांक 17 मार्च रोजी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष उद्योजक गणेश काकडे यांच्या मार्गदर्शनानुसार जाणता राजा प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त पोवाडे, मर्दानी खेळ आदी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गणेश बोरगे यांचे शिवव्याख्यान या ठिकाणी आयोजन केले होते. यावेळी छावा चित्रपट दाखविण्यात आला. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. श्री गणेश काकडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमासाठी जाणता राजा प्रतिष्ठानचे नरेंद्र डुबल, अनिल वेदपाठक, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी तसेच सदस्य, माजी नगरसेवक रोहित लांघे, नितीन दाभाडे यावेळेस उपस्थित होते. तसेच परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन देखील मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. तसेच जय गणेश मित्र मंडळ सत्यकमल कॉलनी तळेगाव दाभाडे स्टेशन या ठिकाणी देखील शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी देखील शिवज्योत आगमन, श्रींची आरती तसेच जय गणेश ढोल ताशा पथक ओझर्डे अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. लकी ड्रॉ विजेत्या महिलेस श्री गणेश काकडे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. त्याचप्रमाणे नवचैतन्य उत्सव मंडळ आनंद वनश्रीनगर या ठिकाणी देखील शिवजन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला.
जय भवानी, जय भवानी. जाणता राजा प्रतिष्ठान आयोजित छत्रपती महाराजांची 395वी जयंती. सर्वप्रथम मी माता जिजामाता मासाहेबांना मी वंदन करतो, त्याचप्रमाणे शहाजीराजांना वंदन करतो. आणि या जयंतीच्या निमित्ताने उपस्थित असणारे सर्व माता भगिनी असतील, सर्व आमचे पुरुष बांधव असतील आणि हा कार्यक्रम घेण्यासाठी ज्यांनी अट्टहास केला असे सर्व युवक मित्र असतील आणि त्यांना प्रोत्साहन देणारे आमचे दुबल असतील, वेद पाठक काका असतील, आमचे आगळमे असतील, सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व आनंदाचा दिवस आहे. आज जाणता राजा प्रतिष्ठानने आज इथं पोवाडे असतील, लहान मुलांचे मर्दानी खेळ असेल, त्याचप्रमाणे गणेश बोरगे यांचं शिवव्याख्यान आहे आणि तदनंतर शिवशंभू महाराजांच्या वरती आधारित छावा चित्रपट दाखवला जाणार आहे. मुलांनी महिला दिन 9 तारखेला महिला दिन झाला, 8 तारखेला तर महिला भगिनींचा इथं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. जशा त्या सावित्रीच्या लेखी आहेत तशा जिजामातांच्या सुद्धा लेखी आहेत.
शिवाजी महाराजांची वैचारिक शिवजयंती जाणता राजा प्रतिष्ठानच्या वतीने इथं संपन्न होत आहे. आणि इथं संपन्न होत असताना शिवाजी महाराजांचं चरित्र किंवा त्यांच्यावरील थोडं बोलणं हे अपरिहार्य आहे. त्यामध्ये सर्वात जास्त पुतळे आणि स्मारक कुठल्या राजाचे असतील तर ती छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. आणि या राजाचं वैशिष्ट्य म्हणजे शिवाजी महाराज जिवंत असतानाच त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांची शिल्प आणि स्मारक उभारली गेली असं आपण आपल्या ऐकण्यात आलं असेल, आपलं वाचण्यात आलं असेल. मग ते आंध्र प्रदेशामध्ये शिवाजी महाराजांचं पहिलं स्मारक असेल शिवक्षेत्र श्रीशैलम मंदिराच्या माध्यमातून किंवा सावित्रीबाई देसाईंच्या बेलवाडी या ठाण्याच्या धारवाड जिल्ह्यातील येलवाड गावातून मारुतीच्या मंदिरात दुसरं शिल्प असेल. शिवाजी महाराजांचं चरित्र सांगायचं म्हणजे 5 आणि 10 आणि 15 आणि 20 मिनिटं होणार नाही. 395 वर्षात सुद्धा, 95 वर्षानंतर सुद्धा आपण त्यांना विसरू शकत नाही, किंबहुना कधी विसरू शकत नाही. आज प्रत्येकाच्या मनामध्ये, हृदयामध्ये शिवाजी महाराज आहेत. शिवाजी महाराज कोण आहेत, काय आहे ते सांगावं लागत नाही. आज शिवाजी महाराज नसते तर आपण कोणीच नसतो ना. देवधर्म असतो ना शिव आपण आपल्या कुठली धर्म टिकला असता. शिवाजी महाराजांबद्दल सांगायचं, शिवाजी महाराजांनी कुठल्या गोष्टीचं कधी अपयश आलं तर कधी खचून गेले नाहीत. अगदी एक सरदाराचा, जहागीरदाराचा मुलगा ते शून्यातून विश्व निर्माण करून स्वराज्याची स्थापना करून स्वराज्य छत्रपती झाले. अगदी
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.